नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर मी आता माढा तालुक्यातील मानेगाव थोरले या गावी आहे. सरासरी आता मी फिरत असताना सोलापूर विभागातला जर आत्ताची परिस्थिती जर बघितली एप्रिल छाटणीची, तर साधारण टेम्परेचर चाळीसच्या वर आहे आणि पाण्याचा इतका मोठा प्रॉब्लेम आहे, इतका मोठा प्रॉब्लेम आहे की पाणी जेमतेम कसं तर बागेला पडतंय आणि कुठं बघल तिथं बोर मारणं वगैरे काहीतरी पाणी आणणं असं काम चालू आहे.
असा भाग
तर ह्या परिस्थितीत एवढ्या हाय टेम्परेचरला एप्रिल छाटणीत काय काळजी करायची, काय कामं करायची याच्याविषयी एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं छाटणी करताना काय करायची, कशी करायची, त्याच्यानंतर डॉर्मेक्सचा वापर करायचा का, त्याच्यानंतर तर बाग छाटत असताना काय करायची.
सांगतो.
जर आता इथं जर बघितलं आता इथं जर बघितलं तर हे डोळा ह्यो तळसून मारला या, तर तळसून मारल्यावर डोळा काय होतोय, हाय टेम्परेचरला इथं डोळं डेड होत्यात. किंवा आता जर इथं जर बघितलं, आता ह्यो जर डोळा बघितला तर ह्यो तळसून मारलाय, मग हाय टेम्परेचरला काय होत्यात, ही डोळं डेड होत्यात. आणि डोळं जर एक जर डोळा ठेवला तर ह्याला कसं असतं, ह्यो डोळा लगेच फुटतोय. ह्यो डोळा फुटल्यावर काय होतंय की आपल्याला बाग एकसारखी फुटायला मदत होते, नाही तर काय होतंय की इथून इथपर्यंत असा गॅप पडतोय. मग ह्यो आपल्याला काय पाहिजे, गॅप नको आहे. मग ह्यो जर गॅप नको असला तर आपण ह्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे की जिथं बाग छाटायची तिथं एक डोळा ठेवून छाटायचं. आपण दुसरा मुद्दा घेतला की डॉर्मेक्स, डॉर्मेक्स वापरायचं का तर वापरायचं का वापरायचं, तर आता द्राक्ष बाग ही हाय टेम्परेचरला, ह्या जी चाळीसची वर टेम्परेचर आहे ह्या टेम्परेचरला बाग आता फुटायचा फार मोठा प्रॉब्लेम असतोय. मग ह्यासाठी आपण शक्यतो डॉर्मेक्सचा वापर करा. आणि जर डॉर्मेक्सचा वापर केला नसला तर साधारण सहा सात आठ दिवसाला, हे मी मागच्या पण व्हिडिओत सांगितलंय आणि आता पण ह्या ह्या विभागात सोलापूर विभागात एवढं टेम्परेचर आहे की ह्या विभागात सुद्धा आपण दुपारच्या वेळेला असं आपल्या ट्रॅक्टरच्या किंवा हाताच्या गणा आहेत ना, तीन गणा ह्याच्यावर एकदम चालवायच्या, त्यात आपण युरिया दोन तीन ग्रॅम न टाकायचा साधारण सव्वा सातवा आठवा दिवस, आणि हे पूर्ण वलांडा गच्च भिजवून घ्यायचा. मग बऱ्याच लोकांचा प्रश्न यायला लागलाय की दुपारीच का मारायचं, तर दुपारीच का मारायचं तर ज्यावेळेला ह्याच्यावर पाणी पडतंय आणि ही जी साल आहे ह्या सालीत पाणी गच्च बसतंय आणि ह्युमिडिटी तयार होत्या, म्हणजे जे पावसाला पोषक, जे पाऊस पडल्यानंतर जे डोळा फुटायला पोषक वातावरण आहे तर ते इथं तयार होतंय आणि डोळा चांगला फुटायला आणि एकसारखा फुटायला मदत होत्या. पद्धतीनं आपण आपल्या बागेत हाय टेम्परेचर असताना काम करायचं. त्याच्यानंतर पाण्याचा एक मुद्दा राहिला तर पाणी काय करायचं, हे काय होतंय, पाणी जर आता समजा तुम्ही जर दुपारी दिलं तर ह्याच्यावर पाणी पडलं म्हणून तर बाष्पीभवन होऊन जातंय. पाणी हे रात्रीच्या वेळेला साधारण संध्याकाळी जमीन थंड झाल्यानंतर पाच सहाच्या पुढं सहाच्या पुढं आणि सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत पाणी द्या. हे आपल्या लाईटच्या शेड्यूलनुसार आपण ठरवा आणि आपली बाग ही एप्रिल छाटणीत कमीत कमी पाण्यात चांगली आणि की आपल्या बागेचं सुयोग्य नियोजन करून काडी चांगली बनवा. धन्यवाद.